जय भीम. वरळी मतदारसंघातील विधानसभेचे आपले उमेदवार, रिपब्लिकन सेनेचे अधिकृत उमेदवार आणि दीपक भाऊ निकाळजे यांचा RP आहे. आझाद समाज पार्टी तसेच जी बहुजनांची जी आज लढाई आहे, त्या लढाईमध्ये बहुजन समाजाचं जे आरक्षण आहे आणि आरक्षण बचाव म्हणून जी चळवळ चालली आहे, ह्या चळवळीने पाठिंबा दिलेले आपले अधिकृत उमेदवार अमोलजी रोकडे या वरळी विधानसभेमधून निवडणूक लढवत आहेत. आणि लढवत असताना निवडणुकीचा जवळजवळ पहिला जो फेरा आहे हा पूर्णत्वाकडे आला असता वरळी बीडीडी चाळ, प्रेमनगर, मायानगर तसेच धोबीघाट विभाग जो साने गुरुजी मार्ग आहे तिथेपर्यंत आत्तापर्यंत आमचा उमेदवार आणि कार्यकर्ते घरोघरी पोचलेले आहेत. माझ्या माहितीप्रमाणे ह्या मतदारसंघामध्ये बहुजन पंचायत समिती जे आनंदराय साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या धार्मिक काम करत आहेत, त्यांची 40 शाखा आहेत. या 40 शाखेचे जे गटप्रतिनिधी आहेत म्हणजे धोबीघाट विभागातून अंकुश सकपाळ आहेत, चंद्रमणी तांबे आहेत, जिजामाता आणि लोटस या विभागामधून, तसेच संपूर्ण वरळी बीडीडी चाळीमध्ये आपले जाधव आहेत, हे सर्व कामाला लागलेले आहेत. आणि आपले उमेदवार लोखंडे हे या वरळी बीडीडी चाळीचे रहिवासी असल्यामुळे या वरळीतील जुन्या नव्या थोर स्थान लोकांच्या संबंधात त्यांचा नेहमीचा सहभाग आहे. इथले बरेचशी जी सामाजिक मंडळ आहेत, क्रीडा मंडळ आहे, सामाजिक संस्था आहे, ह्या संस्थेना अनेक वेळा त्यांनी शारीरिक, मानसिक आणि आर्थिकही सहभाग दिलेला ह्या आमच्या रोकडे उमेदवारांनी आहे. आणि त्यांची आज निशाणी आहे शिटी. येत्या 20 तारीखला ह्या निवडणुकीचा शेवट आहे आणि आपल्या सर्व बंधू भगिनींना आम्ही आवाहन करतो की सकाळी पहाटे उठल्यानंतर आपलं आपलं मतदान करा, शिटीवर मतदान करा, आपल्या शेजाऱ्यांना मतदान करायला लावा आणि जास्तीत जास्त जो बहुजन वर्ग आहे, साळी, माळी, तेली, तांबोळी, आरती, वंजारी, भंडारी आहे की ज्यांच्या मुलाबाळांच्या जे शिक्षणाचा, नोकरीचा जो प्रश्न आहे की ज्या बाबासाहेबांनी त्यांना आरक्षण दिलेलं आहे आणि इथल्या दोन्ही उमेदवार जे शिवसेना भाजप युतीचे आहेत, काँग्रेस युतीचे उमेदवार आहेत आणि हे धनदांडगे उमेदवार आहेत, हे ह्या आरक्षणाच्या विरोधातले आहेत की जो 27% बाबासाहेबांनी घटनेने दिलेलं जे आरक्षण आहे ते काढून घेण्याच्या मार्गी लागलेले आहेत आणि असे उमेदवार पैशाचा, गाड्याचा आणि संपूर्ण सत्ता आणि संपत्तीचा लयलूट करत आहे. वरळीतील सर्व मतदारांना, प्रामुख्याने जे दलित बहुजन मतदार आहेत, बहुधा मतदार आहेत, ह्या मतदारांमधले काही दलाल हाताशी पकडून आता कुठेतरी अपप्रचाराला सुरुवात करत आहेत. तर मला वाटतं या दलालांना चोख उत्तर द्या. येत्या 20 तारीखला माननीय आमचे रोकडे ह्यांची निशाणी आहे जी शिटी, त्या टीव्हीच्या समोरील लाल बटन दाबा आणि आपला दलित, श्रमिक, बहुजनांचा आवाज विधानसभेत पाठवा ही आपल्याला विनंती करतो. जवळजवळ पहिला टप्पा आमचाही पूर्ण झालेला आहे. आता कॉर्नर सभेला सुरुवात झालेली आहे. या इथे वरळीमध्ये किंवा सात रस्ता विभागामध्ये आनंदराज आंबेडकर आपले नेते जे आहेत, बाबासाहेबांचे नातू आहेत, बहुजन पंचायत समितीचे सभापती आहेत, त्यांची एक छोटेखानी जाहीर सभा होणार आहे. तिथे आपल्याला प्रत्यक्ष उमेदवाराच्या संदर्भात, तर एक मात्र लक्षात घ्या, आमचा उमेदवार हा सुशिक्षित आहे, उच्च शिक्षित आहे, टोटली 100% निर्व्यसनी आहे आणि तळागाळातला आहे आणि स्थानिक आहे. बाकीचे उमेदवार कोण बांद्र्याला राहतो, कोण मलबार हिलला राहतो, तो कोण कुठून राहतो. तर वरळीतील जनतेने एकदा तरी आपल्या स्थानिक उमेदवाराला विजय होईल असं मतदान करावं हे मी आवाहन करतो. जय हिंद.